नमस्कार, मी प्रमिला, PHD Cookingमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हिवाळ्यात शरीराला ऊर्जा पुरवणारा आणखी एक पदार्थ म्हणजे तीळ आणि त्या तिळाची करंजी म्हणजे या रेसिपीची चवच न्यारी. तर आज आपण जाणून घेऊया अशी खुसखुशीत आणि खमंग लागणारी करंजी बनवण्यासाठी त्याच्या आवरणाचं पीठ कसं मळायचं, सारण कसं तयार करायचं आणि करंजी कशा पद्धतीने तळायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर तिळाची खुसखुशीत करंजी बनवूया. इथं मी पाव किलो मैदा घेतलेला आहे, 200 ग्रॅम तीळ, 200 ग्रॅम गूळ, 2 टेबलस्पून रवा, 1 टेबलस्पून बडीशेप आणि 1 टीस्पून विलायची पावडर. मोहनसाठी 3 टेबलस्पून तूप आणि तेल दोन्ही मिळून घेतलेले. तर आता कपाचं प्रमाण पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर सुरुवातीला करंजीच्या आवरणासाठी आपण मैदा चाळून घ्यायचा, त्यामध्ये रवा आणि चवीपुरतं मीठ मिक्स करायचं. रव्यामुळं पिठाला जरासा घट्टपणा येतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यामध्ये कडकडीत तुपाचं आणि तेलाचं मोहन टाकायचं. तर मी यावेळी इथं दोन्ही पण तूप आणि तेल समान घेतलेलं आहे, त्यामुळं आवरण छान खुसखुशीत पण झालेलं आहे. तर सगळं मोहन पिठाला असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि मग त्यामध्ये पाणी ॲड करत पीठ मळायचं. तर बघा असं मळून झालेलं आहे. त्यासाठी मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. आता हे झाकून ठेवायचं अर्ध्या तासासाठी. आता पीठ भिजेपर्यंत आपण सारण तयार करून घेऊ. गरम कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे. तीळ अनेक जीवनसत्व आणि क्षारांनी समृद्ध असतात. हिवाळ्यात आवश्यक असणारी उष्णता आणि ताकद पुरवण्याचं काम करतात. आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी आयुर्वेदातही तिळाचं खूप महत्त्व सांगितलेलं आहे. तर बघा असा तडतड आवाज येऊ लागला आणि तीळ उडायला लागले की कढईमधून बाहेर काढायचे. बडीशेप पण भाजून घ्यायची. तीळ आणि बडीशेप थंड झाल्यावर त्यामध्ये चिरलेला गूळ टाकायचा, विलायची पावडर टाकायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर बघा अशा पद्धतीनं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. आता या पिठाला पण अर्धा तास झालेला आहे. भिजल्यामुळं रवा फुगतो आणि जरासा पिठाला घट्टपणा येतो. तर सर्व पिठाचे असे गोळे तयार करून घ्यायचे.
आणि एका डिशमध्ये झाकून ठेवायचे, त्यामुळे त्याचा ओलसरपणा टिकून राहतो आणि करंजी भरताना आवरण पण चांगलं बंद करता येतं. तर आता एका एका गोळीची लाटी बनवायची. मग ती हातावर ठेवून अशी एका बाजूला चिमटवून घ्यायची. त्यामध्ये 1-2 चमचे सारण भरायचं. दुधाची आवश्यकता असेल तर कडेने असं दूध लावायचं आणि मध्ये सारणावरती अंगठा ठेवून करंजी अशी बंद करायची आणि फिरकी चमच्याच्या मदतीने त्याचे काठ असे कोरून घ्यायचे. बघा, अतिशय सुंदर करंजी तयार होते. एका ताटात करंजी ठेवून त्यावरती घट्ट पिळलेलं जरासं ओलसर कापड त्यावर ठेवायचं, म्हणजे करंजी हवेने कडक बनत नाही आणि चांगली तळली जाते. मग बाकीच्या करंज्या पण तयार करायच्या. आता करंजी तळण्यासाठी गरम कढईत आवश्यक तेवढंच तेल घ्यायचं. तेल गरम झाले की नाही ते एक छोटासा गोळा टाकून चेक करायचं. तो लगेच तळून वर आला की एक एक करंजी तेलात सोडायची. गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित करंज्या तळल्या जातात. तर बघा, असा हलकासा रंग बदलला की त्या तेलाबाहेर काढायच्या. बाकीच्या करंज्या पण अशाच तळून घ्यायच्या. तर एवढ्या प्रमाणामध्ये 40 ते 42 करंज्या तयार होतात. तर नक्की करून पहा. या हिवाळ्यामध्ये तिळाच्या करंजीचा आनंद घ्या. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत दररोज व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.